छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांपैकी पन्हाळगड हा पहिला शिवकालीन पुनर्निर्मित किल्ला आहे. तसेच जागतिक वारसास्थळ म्हणूनही पहिला किल्ला अशी ओळख निर्माण करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ल्यावरील तेरा डी थिएटरचे लोकार्पण व पन्हाळगडाचा रणसंग्राम या लघुपटाचे अनावरण संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, पर्यटन मंत्री इंद्रनील नाईक, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर विनय कोरे उपस्थित होते.
च्या इतिहासाचे सगळे दस्तऐवज जमा केले. आपल्याला माहिती आहे, हेरिटेजचं स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांच्या आधिपत्याखाली आहे. एक वीट जरी लावायची असेल, एक दगड जरी लावायचा असेल तरी त्याचं प्रमाणित चित्र लागतं की सोळाशे साली तो कसा होता, अशा प्रकारचं सोळाशे सालचं दाखवणारं प्रमाणित चित्र लागतं. विनय कोरेजींनी सगळे चित्र तयार केले, जमा केले, देशभरातनं ते आणले, त्याचे नकाशे तयार केले आणि आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला की राज्याच्या आर्किओलॉजीने या संदर्भातला संपूर्ण आराखडा तयार करावा. आता तो आराखडा देखील तयार होतो आहे आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या किल्ल्यापैकी पहिला किल्ला हा पन्हाळगड असेल जो पूर्णपणे शिवकालीन पुनर्निर्मित होईल. मला विश्वास आहे की या ठिकाणी डॉक्टर विनय कोरे यांच्यासारखा व्यक्ती असल्यामुळे निश्चितपणे पन्हाळगडाचं काम हे आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल आणि अतिशय शिवकालीन अशा प्रकारचा इतिहास सांगणारा हा किल्ला पुन्हा एकदा उभा राहील. आणि मी तुम्हाला राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आश्वस्त करतो, याकरता जे करावं लागेल, जेवढा निधी लागेल तो कधीच कमी पडू दिला जाणार नाही. या इतिहासाशी जुडण्याची संधी मिळणं हा देखील आमच्या जीवनातला एक अत्युच्च क्षण आहे.